नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आपण ऑनलाईन महाराष्ट्र या आमच्या चॅनलवरती आज दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत चर्चा करणार आहोत, समस्यांबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत मुळव्याध तज्ञ डॉक्टर सुधीर राऊत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम डॉक्टर्स डेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
अ, सर, मूळव्याधचे प्रकार असतात का आणि किती असतात?
मुळव्याध म्हणजे शरीराचे गुद जो भाग आहे तो मूळ अंग आहे शरीराचा आणि त्याच्या संदर्भात जे व्याधी आहेत किंवा जे डिसीज आहेत त्याला आपण सर्वसामान्यतः मूळव्याध असं म्हणतो. मूळव्याधीचे तीन प्रकार आहेत, पाईल्स, फिशर आणि फिस्चुला. तर पाईल्स म्हणजे आपण मूळव्याध म्हणतो तो सर्वसामान्य लोक त्याला मूळव्याध समजतात.
अच्छा सर, अ, मूळव्याध होण्याची नेमकी कारणं काय असतात?
मूळव्याधीमध्ये एक आहार, विहार आणि व्यायाम न करणे याच्यामुळे मूळव्याधीची जास्त शक्यता आहे. आहारामध्ये वेळेवर जेवण न करणे, दुसरी गोष्ट स्पायसी फूड जसं चिकन आहे, मटन आहे, मासे आहे, हॉटेलिंग आहे किंवा वेळेवेळी जेवण आहे, रात्री जागरण आहे किंवा ज्यावेळेस भूक लागते त्यावेळेस न खाता इतर वेळेस जेवण करणे.
हं. हं, हं.
तसंच ज्यावेळेस आपण रात्री उशिरा झोपतो तसेच उशिरा उठायला लागतो. आपले संडासचा वेग किंवा मलाचा वेग जास्त सकाळी सहा सातच्या दरम्यान असतो, पण नऊ दहाला जे लोक उठतात त्यांचा तो वेग गेलेला असतो.
हं, हं.
म्हणजे मग ते जाऊन काय करतात, ते जोर लावतात. कुंथणे जो प्रकार म्हणतो, जास्त कुंथून कुंथून मलभागी किंवा गुदभागी जो सूज निर्माण होते तिथल्या रक्तवाहिन्या, त्याला आपण मूळव्याध म्हणतो.
हं. हं.
त्याचे दोन प्रकार आहेत, एक आतील मूळव्याध इंटरनल पाईल्स आणि बाहेरील मूळव्याध एक्सटर्नल पाईल्स.
हं.
तर आत ॲनल कॅनल मध्ये जे व्हेन्स असतात किंवा रक्तवाहिन्या आहेत, जे दूषित रक्त पुरवठा हृदयाकडे करतात, म्हणजे त्याची गती जी आहे ती वरची गती आहे, म्हणजे वर हृदयाकडे जातात, आणि मलाची जी गती आहे ती खालच्या बाजूने आहे. ज्यावेळेस त्याच्यामध्ये अवरोध निर्माण होतो किंवा संडासला न जाणे किंवा जोर लावणे, त्याच्यामुळे रक्त वरती न जाता तिथंच साठलं जातं, त्याच्यामुळे त्या जागी सूज निर्माण होते, त्याला आपण इंटरनल पाईल्स म्हणतो, म्हणजे आतील मूळव्याध.
हं. आतील, बाहेरील.
आणि ज्यावेळेस बाहेरच्या रक्तवाहिन्या फुगतात त्याला बाहेरील मूळव्याध म्हणतो.
हं.
तर मूळव्याधामध्ये चार स्टेजेस आहेत, एक primary stage, first, second, third आणि फोर्थ, म्हणजे चार डिग्री सांगितले.
हं. हं.
तर फर्स्ट सेकंड डिग्रीमध्ये औषधाने तो दुरुस्त होऊ शकतो, औषधी दिली किंवा पथ्य पाळले, थोडासा व्यायाम केला तर ते दुरुस्त होऊ शकतं.
अच्छा.
पण ज्यावेळेस थर्ड आणि फोर्थ स्टेज आहे, थर्ड फोर्थ स्टेजमध्ये तुम्ही डॉक्टरांना दाखवूनच तिची ट्रीटमेंट घ्यायला लागते.
पण शंभर टक्के मूळव्याध अ, बरा होऊ शकतो?
शंभर टक्के दुरुस्त होतो, पण ज्या कारणामुळे मूळव्याध झालेला आहे पेशंटला ते जर कारण त्यांनी म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याच्यापासून त्यांनी स्वतःच समजून घेतलं आपण जागरणामुळे झाले, ते जर टाळले त्यांनी तर त्याला शंभर टक्के मूळव्याधातून तो दुरुस्त होऊ शकतो.
त्याची लक्षणं काय असतात का?
लक्षणामध्ये आता मूळव्याधीमध्ये तीन प्रकार, पाईल्स, फिशर, फिस्टुलामध्ये. पाईल्स मध्ये त्या ठिकाणी ठणका असतो, सूज असते, संडासच्या अगोदर किंवा नंतर रक्त थेंब थेंब पडणं किंवा चिळकांडी लागणे हा पाईल्सचे लक्षण असतात.
बर.
दुसरं फिशर, फिशरमध्ये तीव्र वेदना असतात. तो पेशंट टॉयलेटला जायच्या अगोदरच घाबरतो, जायला पाहिजे का नको, किंवा जेवताना दोन दोन वेळेस विचार करतो मी खाऊ का नको, कारण त्याला तेवढं वेदना असतात, तीव्र वेदना असतात. आणि फिस्टुला, फिस्टुलामध्ये संडासच्या जागी, गुदद्वाराच्या जागी एखादी पुरळ किंवा फुटकुळी असते, त्यातून नियमित पू किंवा चिकट पाणी किंवा रक्त यायला लागलेलं असतं. हा झाला तिसरा प्रकार.
सर, आहारामध्ये आता तुम्ही सांगितलं की बाकी या गोष्टी बाहेरचं फास्ट फूड असेल किंवा स्पायसी पदार्थ असतील ते घेऊ नयेत, तर आहारामध्ये मूळव्याधच्या पेशंटनी काय घेतलं पाहिजे स्पेशल?
आहारामध्ये सगळ्यात महत्वाचं वेळेवर जेवण करणं, वेळ झाली जेवण करणं, भूक लागली जेवण करणं.
बर. हं.
दुसरी गोष्ट स्निग्ध पदार्थ, स्निग्ध पदार्थामध्ये तुपाचा वापर करावा, दूध तुपाचा वापर. तिसरं तंतुमय पदार्थ जे फायबर डाएट म्हणतो आपण. चौथी गोष्ट फळभाज्याचा वापर जास्त करावा, दोडका आहे, भोपळा आहे, कारला आहे, भेंडी याचा वापर जास्त करणे गरजेचं आहे. तिसरी गोष्ट ताकाचा वापर करा, कारण बऱ्याचशा मुळव्याध जे झाले ते मनानेच ठरवतात की आपण दही खाल्लं पाहिजे, ताक पिलं पाहिजे, पण दह्यापेक्षा ताक चांगलं आहे, हे लोणी काढलेलं ताक.
बर.
अजून म्हणलं तर भाकरी, चपाती आपल्या जे एरियात जे पिकतं ते आहारामध्ये वापर जास्त करायला पाहिजे. जेवणानंतर लगेच झोप टाळली पाहिजे, किंवा कंटिन्यू एका ठिकाणी सिटिंग जास्त आहे, आठ आठ दहा दहा तास बसतात मोबाईल बघत किंवा कम्प्युटर वर्क मध्ये, एक तास झाले की थोडंसं फिरणं गरजेचं आहे, म्हणजे त्या जागेचं प्रेशर कमी होणं गरजेचं.
हं. हं. कमी. ओके. मूळव्याधवर इलाज काय असतो नेमका?
मूळव्याधीचे चार प्रकार म्हणजे आयुर्वेदिक आणि आधुनिक पद्धतीने इलाज केला जातो. तर आयुर्वेदिक मध्ये आहे औषधी, क्षारकर्म, शस्त्रकर्म आणि औषधी, क्षारकर्म, शस्त्रकर्म आणि पथ्य. हे चार पथ जर केलं तर तो पेशंट मुळातून निघून जातो. आणि आधुनिक मध्ये केलं तरी त्याच्यामध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी आहे, लेझर ट्रीटमेंट आहे, व्हेसल सीलर आहे, आयुर्वेदिक क्षारसूत्र आहे, अशा पद्धतीने पण ट्रीटमेंट केलं जातं त्याच्यावर.
मूळव्याध औषधांवर बरा होतं की ऑपरेशनच करावं लागतं?
हा, पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जे आहे मूळव्याध तर ते औषधावर दुरुस्त होतो, पण त्यांनी पथ्य पाळणं गरजेचं आहे किंवा स्वतःच बदल करणं गरजेचं आहे खाण्यापिण्यामध्ये.
हं. ओके. गरजेचं आहे.
आणि जर थर्ड स्टेज फोर्थ स्टेज असेल तर ते दाखवून डॉक्टरना दाखवून, तज्ञ डॉक्टर दाखवून त्यावर उपचार केला पाहिजे.
सर, लेझर ट्रीटमेंट म्हणजे काय आणि लेझर ट्रीटमेंट हे मूळव्याध पेशंटसाठी वरदान ठरू शकतं का?
हा, लेझर शंभर टक्के वरदानच ठरतं लेझर ट्रीटमेंट मूळव्याधी पेशंटमध्ये. तर लेझर ट्रीटमेंट एक अशी आधुनिक ट्रीटमेंट आहे लेझर बीमद्वारे, लेझर किरणाद्वारे पाईल्सच्या किंवा मूळव्याधीच्या मुळावर त्याचं किरणाद्वारे तो श्रंक केला जातो किंवा जाळला जातो.
हम्म.
त्याच्यामुळे तो पूर्णतः नष्ट होतो आणि त्याच्यानंतर पेशंट एक दहा मिनिटाची ट्रीटमेंट एका तासामध्ये तो घरी जाऊ शकतो. लेझर ट्रीटमेंटचा फायदा एवढा की आपण लोकली तेवढीच भूल देऊन ट्रीटमेंट केली जाते, म्हणजे पूर्ण सार्वदेहिक किंवा कमरेमध्ये स्पायनल भूल द्यायची गरज नाही. तिसरी गोष्ट, पेशंट सेकंड थर्ड डेला चालू फिरू शकतो, त्याचं संडासचं कंट्रोल जायचं शक्यता नाही. पेशंट डॉक्टर का का जात नाही तर त्यांना भीती आहे की कंट्रोल जातं किंवा परत उद्भवतं.
हम्म.
तर व्यवस्थित तज्ञांना जर ट्रीटमेंट केली तर ते परत उद्भवणार पण नाही, कंट्रोल पण जाणार नाही आणि पेशंट रुटीन वर्कमध्ये राहू शकतो. म्हणजे पूर्वी जे गैरसमज होते, पेशंट आठ दहा दिवस उठता येत नाही, बसता येत नाही किंवा संडासला जाता येत नाही, ते आता नवीन आधुनिक ट्रीटमेंट आल्यामुळे किंवा आधुनिक पद्धती आल्यामुळं ते इरॅडिकेट झालेले आहेत. म्हणजे तसं गैरसमज बाळगण्याची गरज नाही. किंवा बऱ्याच वेळेस पाईल्स झाला तर इलाज सांगणारे भरपूर आहेत, फक्त मुळव्याध एकाच डिसीजवर तू कुठंतरी ह्या गावाला जाते औषध देईल किंवा ते औषध लावेल किंवा ऍसिड लावतात, म्हणजे अघोरी कामं केले जातात त्या जागी.
हम्म. हे चुकीचं आहे, म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हे चुकीचं आहे, डॉक्टर सल्ला घेणं गरजेचं आहे. संडास जागी काही त्रास झाला तर पेशंट तुम्हाला मुळव्याध झाला, तर काही त्रास म्हणजे मुळव्याध नाही, मग त्यात बरेच आठ दहा ते डिसीज आहेत, मग त्यातला कुठला प्रकार आहे आणि त्याच्यानुसार काय ट्रीटमेंट द्यायची हे ठरवली गेली पाहिजे.
हम्म. अच्छा, ओके.
मग फिशर आहे, प्रायमरी स्टेजमध्ये तुम्ही मेडिसिन करू शकता, मग त्याला डायरेक्ट ऑपरेशनची गरज नाही.
हम्म. गरज नाही पडत.
बरेच पेशंट डायरेक्ट फोनवर विचारतात, डॉक्टर मला मूळव्याधीचा त्रास, ऑपरेशन करायला यायचं का? मग त्याला अगोदर सांगितलं तुला मूळव्याध अगोदर मला चेक करायला लागेल, तो पेशंट स्वतः सांगतो की मला मूळव्याध आहे.
आहे. हम्म.
मग डॉक्टर सांगितल्याशिवाय तू कसं ठरवलं मूळव्याध? मूळव्याधीमध्ये बरेच प्रकार आहेत, काही मेडिसिननी कव्हर होतात, काय सर्जरी करायला लागते. तर प्रत्येक पेशंटला ऑपरेशन किंवा लेझर ट्रीटमेंट करायची गरज नाही.
गरज नाही पडत.
बऱ्याच वेळेस पथ्याने दुरुस्त होतं. काही पेशंट तुमच्या आठ दिवसाचे औषध केले, मला दहा वर्ष झाले काही त्रास नाही, त्याला लागू पडले, त्यांनी पथ्य पाळले.
हम्म.
पण काही काही पेशंट पथ्य पाळत नाहीत किंवा ऑपरेशन केल्यानंतर परत परत का होतं, सलग नॉनव्हेज आठ ते दहा दिवस खाल्ल्यानंतर आपल्या आतड्यांतर ॲब्सॉर्ब कसे करायचे, ते ॲब्सॉर्ब होणार नाही, मग ते त्रास होणारच त्याला.
बरोबर. बरोबर. होणार.
ते काय ॲनल रिजन किंवा आपण गुदभागा प्लास्टिकचा नाही बसवलेला आहे, याला आपण ट्रीट केलेलं आहे किंवा एक्स्ट्रा पाईल मास आहे किंवा फिशर आहे, ते आपण फक्त त्या लेझर किरणाद्वारे किंवा आयुर्वेदिक क्षारकर्म, क्षार चिकित्सा आहे त्याद्वारे फक्त जाळलेले आहेत त्याला आपण, त्याच्यामुळे ते परत उद्भवण्याचे चान्सेस पेशंटवर डिपेंड असणार.
हम्म. असतात.
हो, नाईन्टी नाईन पर्सेंट उद्भवत नाही, एक टक्के पेशंटवर अवलंबून, त्यांनी पथ्य पाळले तर शंभर टक्के उद्भवत नाही.
म्हणजे पथ्य जर पाळलं गेलं तर नाही नाहीये.
नाही.
मग मुळव्याध होऊ नये म्हणून पेशंटनी काळजी काय घ्यायला पाहिजे?
हा, सगळ्यात महत्वाचं मुळव्याध होऊ नये, वेळेवर जेवण. तीन गोष्टी सांगितल्या, आहार, निद्रा आणि व्यायाम. तीन गोष्टी सांगितल्या. आहार, व्यायाम मध्ये फक्त सगळ्यात एकमेव व्यायाम किंवा चालण्याचा जरी व्यायाम केला दिवसातून चार ते पाच किलोमीटर तर मुळव्याध जवळपास होणारच नाही.
व्यायाम असतात का असे काही? व्यायाम केले
का तर चालल्यानंतर अन्न पचन होतं, हा मुळव्याध हा पोटाचा आजार आहे.
होणार. बरोबर.
अग्निमांद्य, भूक न लागणे, पचन न होणं किंवा भूक न लागता जेवण करणं किंवा आता आग्रह केल्यामुळे आपण खातो, पहिलं पचन नसताना दुसरं खातो, ह्याचा अर्थ काय, आपण आतड्याला अन्याय करतो, त्याचं रिफ्लेक्शन मुळव्याध तयार होतो.
बरोबर.
त्याच्यामुळं आहार, दुसरी गोष्ट विहार, सतत गाडीवरचा प्रवास आहे किंवा एका ठिकाणी जास्त वेळ बसतं किंवा खालीवर जमीन आहे त्याच्यावर जास्त वेळ बसणं, तर त्यावेळेस संडासच्या जे रक्तवाहिन्या रक्तपुरवठा करणार असतात गुदभागाला किंवा मलाशयाला, त्या जागेवर ताण पडून त्या जागी सूज निर्माण होते.
हं, हं.
मग विहारमध्ये हा पथ्य पाळला पाहिजे.
बरोबर. महत्व.
किंवा अतिव्यायाम, बरेच जण वीक असतात, व्यायामाचे पण प्रकार सांगितलेले. तुम्हाला किती वेट वेट लिफ्टिंग मध्ये वेट लिफ्टिंगचा साईड इफेक्ट सुद्धा आहे की पाईल्स वाढायला लागतात.
बरं. हं, हं.
बरेच जण म्हणतात तर ते योगासनं करा, व्यायाम करा. ज्यांना पाईल्स आहे, इंटरनल पाईल्स आहे, त्यांनी कपालभाती नाही केली पाहिजे.
हं, हं.
कपालभातीचे जे आपण स्ट्रोक मारतो त्यांनी पाईल्स फुगायला लागतात. मग ह्या गैरसमज आहे. बरेच पेशंट कपालभाती एवढं फास्ट करतात, ब्लिडिंग धार सुरू होते त्या जागी, आता त्याचा हादरा पोटावर ऍक्च्युअली त्या रक्तवाहिन्यावर पडतो, त्याच्यामुळे कपालभाती ह्याच्यात कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. म्हणजे कपालभाती पाईल्स किंवा फिशर फिशरामध्ये कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. हे वेट लिफ्टिंग नाही चालत.
हं, हं.
खूपच वेट लिफ्टिंग करा तर खाली स्ट्रेन येणार आहे, ताण येणार आहे आणि रक्तवाहिन्या फुगणारच आहेत, पाईल्स फिशर फिशुला होणारच आहे त्या ठिकाणी.
सर, आज डॉक्टर्स डे आहे. डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
तर प्रेक्षकांना एकच सल्ला, तज्ज्ञ डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या. प्रत्येक संडासच्या जागचं दुखणं किंवा जळजळ हे मूळव्याध असूच शकत नाही, म्हणजे प्रत्येक हे. तिसरी गोष्ट, स्वतःला बदल करा, व्यायाम करा. चौथी गोष्ट, आता बरेच वेळ जागरण का करतात पेशंट, तर झोप येत नाही डॉक्टर, झोप का येत नाही, तो मोबाईल कंटिन्यू बघतो. मोबाईलचा दुष्परिणाम म्हणून जागरण, जागरण नाही होत, सकाळी उशिरा उठणं, उशिरा उठणं झाली मग बाकीचे सगळे आजार वाढायला लागतात.
जागरण. बरोबर.
आणि मूळव्याध हा एकच असा आजार आहे जे मुळातून होतो, त्याच्यामुळे शरीरात बाकीचे मग कधी छातीत धडधड होतं, कोणाला बीपीचा त्रास वाढायला लागतो, कोणाला ऍसिडिटी होते, कोणाला भूक नाही लागत, पोट गच्च होणं,
हं. म्हणजे हे आपण स्वतः ओढून घेतोय.
ओढून घेतो आपण आजार. आणि बऱ्याच वेळेस संडास साफ नाही झाली म्हणले की पेशंट काय करतात, ऍड बघून कायम चूर्ण घे, कुठलं क्रिमेफिन लिक्विड घे, बरेचसे संडास संडास साफ होण्याचा प्रश्नच येत नाही.
हं. हां, बरेचसे लिक्विड.
तुम्ही वेळेवर जेवण केलं, वेळेवर व्यायाम केलं तर ते आपोआप पचन होणार. आपल्या शरीरामध्ये पाचक स्राव असतात, ते अन्न व्यवस्थितच पचन करणार आहे.
सर, असं काय असतं, बाहेर अनेक पावडर्स मिळतात की पोट साफ होत नसेल तर ते बरेच जण म्हणतात कोमट पाण्यात रात्री घ्या, म्हणजे असं होतं का त्याने तर फरक पडतो का?
होतो फरक, मूळव्याधीला फरक पडत नाही, तात्पुरतं लक्षणामध्ये फरक पडतो.
ओके.
ज्यावेळेस हार्ड स्टूल असतो, जाड स्टूल असतो, ते संडास वाटे त्यांना त्रास होतो, पण तुम्ही चूर्ण घेता किंवा इसबगोल घ्या किंवा एरंडाचं तेल घ्या, हे ज्यावेळेस पितो त्यावेळेस ते शरीरातलं आतड्यातलं पाणी स्टूल भोवती जमा करते आणि त्यावेळेस पातळ संडास होऊन जाते किंवा लूज मोशन. लूज मोशन झालं तर त्या आतड्यावर किंवा त्या गुदभागी ताण नाही पडणार, ताण नाही पडल्यानंतर ती पेशंट मला रिलीफ आहे, पण हा तात्पुरता रिलीफ आहे. जर तुम्ही अतिप्रमाणात किंवा कायमस्वरूपीच जर कायम चूर्ण घ्या किंवा हे जर घेत असेल तर आतड्याचा डिसीज होतो. एक वेळेस मुळव्याध दुरुस्त होऊ शकतो, पण आतड्याचा झालेला डिसीज किंवा आतड्याचं डिहायड्रेशन हे कुणीही कव्हर करू शकत नाही.
सर, खरं तर आज डॉक्टर्स डे निमित्त तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आज आपल्यासोबत होते मुळव्याध तज्ज्ञ डॉक्टर सुधीर राऊत सर. खरं तर सरांनी अतिशय महत्वाची माहिती आपल्याला आजच्या मुलाखतीमध्ये दिलेली आहे की आपण मुळव्याध म्हटलं की प्रथमतः तर लाजतो किंवा डॉक्टरांपर्यंत जात नाही, तर असं न करता आपण कोणतीही लक्षणं आपल्याला जाणवली तर आपण निश्चितपणे डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आज दिवसभर आमच्या ऑनलाईन चॅनल महाराष्ट्रभर पाहत राहा विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत विशेष मुलाखती. धन्यवाद.